हाय फ्रेंड्स, आज खूप दिवसांनी तुमच्याशी परत एकदा बोलायला आली आहे. आजचं बोलणं तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. बघा, माणूस हा आपल्याच आविर्भावात जगत असतो. त्याला स्वतःचं काय चुकलं ह्यापेक्षा दुसऱ्याचं काय चुकलं ह्याच्याकडे जास्त लक्ष असतं. आणि हे फक्त आपल्याच बाबतीत नाही घडत, ते सगळ्यांच्या बाबतीतच घडत असतं. तर माणूस चुका शोधण्यात नंबर वन असतो. खरं स्वतःमध्ये काय चुकतंय हे पाहायला त्याला त्याच्याकडेच वेळ नसतो. म्हणजे आपण काय करतो, उसाबरी करतो. स्वतःचं काय चुकलंय हे बघून सुधारण्याऐवजी आपण हमाली करतो, म्हणजेच दुसऱ्याचं काय चुकलं ते त्याला आयतं सांगून देतो. असं सांगण्यापेक्षा स्वतःकडे जरा लक्ष द्यावं की आपलं काय चुकतं आणि आपण कसं ह्यातनं सुधारायला पाहिजे आणि आपल्या यशाचा मार्ग गाठायला पाहिजे. मग यासाठी तुम्ही म्हणाल काय आयडिया आहेत का? अजिबात नाही. स्वतःचं स्वतःकडं पाहणं, स्वतःशी बोलणं, एकांतात थांबणं, अंतर्गत ध्यान लावणं, ह्याच गोष्टीद्वारे आपण आपल्या चुका शोधू शकतो. शांत बसणे, डोळे मिटणे आणि आपल्या आत पाहणे की माझं आज दिवसभरात काय चुकलंय, मी आज कोणाला काय बोललो, ते बोलणं माझं योग्य होतं का, मी एखाद्यावर राग व्यक्त केला, मग तो का केला, लगेच मी ही का प्रतिक्रिया दिली, हे कुणाला समजायला पाहिजे? आपलं आपल्याला समजायला पाहिजे. मग ह्यासाठी काय करता येईल? अरे चमारे, मी ह्याच्यासाठी काय करता येईल हाच प्रश्न तुम्हाला पडला असेल, बरोबर? तर मला एकच सांगायचं आहे की स्वतःकडं पाहायला शिका. स्वतःला 10 मिनिटं द्या आणि त्या 10 मिनिटात स्वतःकडं आतल्या आत लक्ष द्या. तुमचं अंतर्मनच तुम्हाला सांगायला लागेल की मी आज दिवसभरात हे केलंय आणि ह्या गोष्टी मला करायला नको पाहिजे होत्या. त्यामुळं काय होईल, उद्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या त्या चुका कमी होतील. असं करत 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 तुमच्यातल्या चुका कमी होत जातील. खरं सांगू, माणसाचा शत्रू कोण आहे बरं? तुम्हाला काय वाटते? आपले शेजारी? नाही. आपल्या घरचे? नाही. आपले घरचे तर हितचिंतक असतात. आपले शेजारी आपली निंदा करतात, पण कोणीतरी संतांनी म्हणून गेले की नंदकाचे घर असावे शेजारी, कारण आपल्या चुका आपल्याला आयत्या समजतात. पण आपले खरे शत्रू आपले भावना आहेत बघा. कुठल्या भावना आहेत बघा? राग, लोभ, द्वेष, मत्सर, ह्या सगळ्या आपल्याच भावना आपल्या खऱ्या शत्रू आहेत. आणि आपण दोष देतो बाहेरच्यांना, त्या आपल्या आत दडलेल्या आहेत आणि त्यांना बाहेर काढायचं काम आपलं आहे. मग तुम्ही सांगा की आपण आपला आतला शत्रूला कसं मारायचं? यासाठी थोडंफार ध्यान करावंच लागणार आहे आणि स्वतःकडे लक्ष देऊन स्वतःला थोडाफार एकांत मिळवायला लागणार आहे. आणि तुमचा सगळ्यात चांगला मित्र जर कोण असेल तर तुमचं अंतर्मन आहे. प्रत्येक गोष्टी त्याला सांगत जा की मी आज हे करतोय, बरोबर आहे का? तो लगेच उत्तर देईल, हे बरोबर की चूक. आणि आपण शोधत बसतो बाहेर. आणि दुसऱ्याच्या चुका सुधरवण्यात काय फायदा आहे आपला? त्याच्या चुका त्याचं त्याला कळतील. आपल्याकडं बघायला शिका. आपलं ध्येय काय आहे, आपण जन्मासाठी का आलोय आणि आपल्याला करायचं काय आहे. पैसा, सोनं, गाडी, बंगला नाही, हे सगळं सुख नाही. मनाचं समाधान, अंतर्मनाची शांती हेच आपलं खरं समाधान आहे. मग यासाठी मी तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगते. बघा, आपल्याला आवडता देव कृष्ण, तर तो का आवडतो? तर खरंच कृष्णाकडनं शिकावं. कृष्णाच्या गीतेतला उपदेश सगळ्यांनी घ्यावा. खरा मानसोपचार तज्ज्ञ म्हणजेच कृष्ण म्हणायला हरकत नाही. त्यानं आपल्या गीतेत सांगितलंय कसं जगायचं, काही गोष्टी सोडून द्यायच्या, काही गोष्टी स्वीकारायच्या, काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं, हे सगळं त्यानं खूप छान समजावलंय. तर एक कृष्णाचीच गोष्ट सांगते. आता कृष्ण अर्जुनाला बोलवतो आणि सांगतो की त्या दोन टेकड्यांमध्ये भरपूर सोनं आहे, दोन टेकड्या भरून तू लोकांना दान कर. तर अर्जुन काय करतो, एक खोरं घेतो आणि त्या टेकडीकडे जायला निघतो आणि जाताना गावकऱ्यांना बरोबर घेतो आणि चला मी तुम्हाला सोनं देणार आहे. म्हणजे त्याच्या मनात काय आलं सांगा बरं? उपकाराची भावना आली, अहंकार आला, गर्व आला, काही का असेना पण सोन्याप्रती त्याला मोह वाटला, म्हणून तो भरून देत होता बुट्ट्या भरून आणि लोक घेऊन जात होते, पण टेकडी काय संपत नव्हती. शेवटी अर्जुन दमला आणि थकला आणि कृष्णाकडे आला आणि म्हणाला, बास, मला काय आता हे लोकांना दान द्यायचं नाहीये. मग लगेच कृष्णानं काय केलं, अर्जुनाचा भाऊ कर्ण, म्हणजे हा वेगळ्या पद्धतीनं भाऊ होता हे मान्य, अर्जुनाचा भाऊच कर्ण होताच, आणि त्याला बोलवण्यात आलं आणि त्याला सांगितलं ते दोन टेकड्या भरून जे सोनं आहे ते गावकऱ्यांना वाट. मग अशा पद्धतीनं सांगितल्यानंतर त्या कर्णानं काय केलं असेल बरं? त्यानं सगळ्या लोकांना एकत्र केलं आणि एकच गोष्ट सांगितली, त्या दोन्ही टेकड्या तुमच्या आहेत, जा घ्या जा. आणि तो आपल्या वाटेला निघाला. बघा कृष्ण आपला तो कर्ण किती दानशूर होता. त्याचे कवच कुंडलं दान करण्यापासून त्याच्या दानशूराच्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. त्यानं दानासाठी उदाहरण कर्णाचं दिलं जातं. तर कर्ण त्या मोहापासून बाजूला झाला होता. त्याला सोन्याप्रती अजिबात भाव नव्हता किंवा अहंकार नव्हता किंवा गर्व नव्हता की मी हे लोकांना दान करालोय. दान सत्पात्री दान केलं होतं त्यानं. म्हणजे त्यानं आपलं नाव सुद्धा सांगितलं नाही की हे माझं आहे आणि ते तुम्ही घ्या, हे ह्या टेकड्या तुमच्या आहेत. बघा, कर्णाला त्याच्यावर सत्ता दाखवता आली असती की नसती, पण कर्ण ह्या मोहमायेपासून बाजूला झाला होता आणि त्यानं जे दान केलं ते दान निरपेक्ष होतं, कुठलीही त्याच्याकडला अपेक्षा नव्हती गावकऱ्यांकडून. ही गोष्ट महत्वाची होती. अगदीच बरोबर. मग तेव्हा अर्जुनाच्या मनात डोक्यात विचार आला की कर्णासारखं आपल्याला का बरं सुचलं नाही? म्हणून प्रत्येक माणूस फक्त स्वतःच्या आतील शत्रू, मोह, माया, द्वेष, मत्सर, राग, प्रत्येकाबद्दलची असणारी भावना, ह्या सगळ्या भावना आपल्या शत्रू आहेत. हे जेव्हा आपल्याला समजेल तेव्हा आपण मोहमुक्त होऊ आणि निरपेक्ष एखाद्याला मदत करू. आता तुम्हीच सांगा, कृष्ण बरोबर होता होता ना? त्यानं दोघांना एकच गोष्ट दिली होती, पण देण्यामधल्या त्या दोघांचे भाव किती वेगळे होते हे लक्षात घ्या. म्हणजे कर्णाचा भाव कसा होता? निरपेक्ष भावना होती. अर्जुनालाच थोडा का होणार अहंकार झाला, उपकाराची भावना निर्माण झाली, सोन्याप्रती मोह निर्माण झाला की तो स्वतः भरून देत होता. बरोबर आहे. म्हणूनच या भावनेपासून मुक्त व्हायला शिका. आपलं जीवन खूप सुंदर आहे हो, खूप सुंदर आहे. फक्त ते आपण ह्या भावनेत अडकून ना असं जगायचंच विसरून गेलो. मांडला तर सगळ्या आनंदी आनंद आहे, मांडलं तर खूप दुःख आहे. मग मी काय म्हणते, दुःख मांडण्यापेक्षा आनंदाने जगू, चांगले विचार करू, ज्या चांगल्या गोष्टी आहेत तिकडं लक्ष देऊ. मग ह्या माझ्या गोष्टीमुळं तुम्हाला एक तरी समजलंय ना की आपल्याच भावना आपल्या शत्रू आहेत, आपलं दुसरं तिसरं कोणीही शत्रू नाही, आपणच आपले शत्रू आहे. तेव्हा स्वतःचा बचाव ह्या मत्सर, द्वेष, राग, लोभ ह्या सगळ्या भावनेतनं स्वतःला मुक्त करा. मग तुमचं जीवन अधिक सुकर होईल. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेअर करणार आहात आणि आपल्या अर्चनाताईला सबस्क्राईब तिच्या चॅनलला करणारच आहात, पण लाईक्स, व्ह्यूज पण भरपूर देणार आहात. Thank you. नमस्कार.